पहिलं मंगल, आपण शब्दांकडे लक्ष द्यावं. समाजाच्या नियमाप्रमाणे धरुणी चाले तुझे कुळगे, सत्याने अवघ्यात श्रेष्ठ अससी, तसेच हे त्वत सगळे आज्ञाण्या समदृष्टीने शिकविसी, तू ज्ञान त्या दाविसी, प्रीतीने वरितो तुला अजी, तुझी ऐको निकिरीती असी सत्यमंगल सावधान.
मंगल सावधान मानिसी जरी त्वा दिले अनुदिनी करत्या समाधानासे आम्हा सर्व स्त्रिया असे बहुपीडा हे रे नसी तू कसे स्वातंत्र्या अनुभवाची ओळख आम्हा झाली नसे मानसी, यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे आन त्याची अशी सत्यमंगल सावधान.
स्थापाया अधिकार मी झटतसे, या बायकांचा सदा खर्चाया मनी बीनमी किमपि सर्वस्व माझे कदा मानितो सकल स्त्रियास बहिणी, तू एकली मतप्रिया करत्याचे भय मी मनात ठेविन, तुझला पोसावया सत्यमंगल सावधान.
सत्यमंगल सावधान बंधू सम मजला समस्त असती त्वधिन्न जे किनर भंग तुझा करीन कदा, मी सत्य कर्त्यावर ठेवोनी अवघाची भार झटुया, लोका करा या हिता. शब्दाकडे लक्ष देऊ. हाताला धरून तुला वरितसे सर्वा पुढे मी आता. सत्यमंगल सावधान. चार मंगल अष्टक हे पंचम झालेले आहेत. यानंतर शेवटी या मंगलाष्टक ही आहे उपस्थित असलेल्या सर्वांनी म्हणायचं आहे. एक मंगलाष्टक वधू वरासाठी म्हणते, वर वधूसाठी म्हणतो आणि शेवटच्या मंगल या पंचमामध्ये आपण सगळेजण म्हणायचं आहे. ते मंगलाष्टक आपण घेऊया.
आता हे आपल्या सर्वांच्या साक्षीने पती पत्नी झालेले आहे.
सगळ्यांनी एकदा गजर करू आपण. यस.
आता ते आपण पब्लिक त्यांना आशीर्वाद रूपी शेवटचं मंगलाष्टक म्हणतोय, ते आपण म्हणूया.
आभारा बहुमागीचे आपुलिया, माता पित्यांचे सदा, मित्रांचे तुझ्या तसेच असती, ते इष्ट त्यांचे वदा, वृद्धा बंधू सायल्या
तुमच्या मुली मुला विद्या
हर्षे वृष्टी करा फुलांची अवघे, टाळी आता वाजवा.
सत्यमंगल.
सर्वांचे मनापासून आभार. जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ.